तुम्ही जर लांब गेला ना तर बाहेर निघेल. तुम्हाला पाहतो जिथेच नाही जाणार.
पुढे चालूच ठेवा.
पाणी त्याला.
झूम कमी करू ना.
रिटर्न गेला ना तो?
हां, रिटर्न गेला.
तिकडं नाही ना जात.
काय सांगता येत नाही.
बरोबर. नाही नाही, जायला जागा नाही, कारण तिथनं रिटर्न आला नसता तो.
हां.
हां.
मोठं बोळ आहे ते.
नाही, त्याला दम निघा नाही माहिती.
तुम्ही जर लांब सरला, तुम्ही जर बाहेर.
तो किती काय करू नका, त्याला यावंच लागेल बाहेर.
आमच्या हिशोबाने आम्ही काय
पाण्यामुळे येणार तो.
अहो, एक पाईप घेऊ का? दोन्ही पण सोडायचे का?
हा, चालतंय त्यांना.
हां.
हां
कुठवर येतो बोर? आत जातो का?
तो पण पाईप घे बरं, दोन्ही पाईप एकदम सोडू पाणी.
पळा ते पाय पडतोय. उडी मारू काय नाही. इथपर्यंत पुरण का मार तिकडे उडी, काय नाही.
हां हां.
तिकडून सोडायचं का ह्याच्यातच सोडायचं पाणी?
नाही नाही, तिकडून सोडा.
तिकडच्या हॉलमध्ये सोडा पाणी द्या.
पट्टी कर ना, पट्टी करते.
नाही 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 नाही, हात नका घाल, हात नको घालू.
अरे कागद काढ ना बाहेर.
अरे.
नाही नाही, इकडे नाही.
अहो, असूनच हात नका घालू कोणी. त्याला जागा नाही ना, तो रिटर्न नसता तिथं आला तो. जागा असतात पुढं सारला असता.
कारण की तो लगेच बाहेर येत होता ना, त्याला जागा असेल तिथं.
आता आता
वर न घालता का अलीकडून घालता का?
अलीकडून घाल बरं, मोठ्या हॉलमध्ये.
पलीकडच्या ते केलंच आहे ना तिथं.
हां. हां.
जरा लांब होते जरा.
आणि हो का?
निघेल ना बाहेर तुम्ही.
आला आला आला. तुम्ही त्याच्या वर पाणी मारून आला का?
मग तिथून पाणी तर बरोबर बाहेर निघाला असं.
जरा बाहेर निघावं लागणार, तुम्ही सारखं बाजूला थोडं.
इथं बघ रे.
इकडून पाणी सोडल्यामुळे त्याला जागा नाही झाली तिकडून यायला. हां,
नाही ना, अजून कुठं बोळ असतं काय माहिती आपण. नाही तर ते पहिले बरोबर बाहेर आला.
हे काय कोणता आहे?
बरोबर
हा
निघून निघू दे बाहेर, निघू दे.
बरोबर.
कोबरा आहे. हे काय बाहेर काढतोय.
कॅमेरा लाव ना.
चालू आहे कॅमेरा.
निघू दे बाहेर.
हो, नाग आहे, नाग आहे प्युअर.
बरं नाही बघा मला
आई बरणी बघ, बरणी. परत बाहेर नाही
त्याला कुठं जायला चान्स नाही तर.
काय नाही.
हो, इथं अडचण आहे, तिकडे अडचण आहे.
ठीक द्या माझ्या
स्टिक दे, स्टिक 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 दे.
गाडीला गाडीला.
गाडीला आहे.
म्हणजे पण असेल तर त्याला आपल्याला नाही घाबरायचं.
हातात देते, हातात धरलाय. मागे सारखा दादा आणते.
बरणी आणली होती साहेब.
कोबरा आहे, कोबरा. धामण वाटते. बघायचं का?
नाग आहे. नाग आहे, नाग.
नाग आहे असं. हा, ते तसं झालं होतं त्याचं.
नाग आहे, नाग.
तसं झालं होतं फनी त्याची एकदा. पण मला ते हा बरणी दे ना ते इथून, तो इकडून दे ना.
नाही नाही नाग.
दिसला का हो?
हा, एक मिनिट.
पाणी बंद करा आई. कोबरा आहे कोबरा.
निर्मा नाही ना त्यात?
हा.
निर्मा आहे का ते? त्याला ऐका ना, ह्या पाण्यात थोडं विसळा फक्त.
पाणी नाही सर, पाईप वाढून घेते.
देऊ चांगलं देऊ.
साईज लय मोठी.
लय मोठा आहे. हो, हे असं असं थांबला होता तो आधी.
तेल वर आलाय, काच वर आला.
कातीवा आलाय म्हणून थांबला. हो हो हो, फड काढले. हो हो हो, फणी काढली. लांब थांबा, लांब थांबा, लांब थांबा तुम्ही.
देऊ नाही, देऊ.
हे असल्यावर
त्यांना त्यांना.
लक्ष त्याच्या.
लक्ष याच्याकडेच आहे म्हणून म्हणलं ना. तोक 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 तोक.
एवढं एवढं घाबरायला नाही काय.
एवढा घाबरू नका पण.
तिथून शांत होऊन जातो.
अरे, असं केलं होतं त्यांनी, पण मला गाडीतून बघितलं ना मी, मला वाटलं की दामन असेल, पिवळसर दिसली.
हो, कातीवाल्याला आहे का?
हा, फणा झूम करा.
कातीवा आलाय नाही तर ना.
त्याचा फणा आहे ना, खालनं झूम करा.
खाल्लंय काहीतरी त्यांनी.
साईज लय मोठी, असे बंद झाले आता, कमी झाले. त्याला काही तर जात.
तिकडून आला धनगर मामीच्या त्या बाजूने.
तिकडून आलं बरोबर. आपल्या ते दिसतच नाही ना बरोबर देवा.
तुला जवळ येतोय बरं का ते. ओक. माझ्या ह्याच्यात घेऊ का?